बघा, या ठिकाणी काय म्हटलंय तुम्हाला? प्रश्न आहे, आजारपणानंतर मला आता खेळवते. या वाक्यातील खेळवते या क्रियापदास काय म्हणतात? शक्य क्रियापद, सिद्ध क्रियापद, प्रयोजक, अनियमित. आजारपणानंतर आता मला खेळवते असं जेव्हा तुम्ही म्हणणार आहात तेव्हा तुमच्या डोक्यात असलं पाहिजे खेळवणे याच्यामध्ये काहीतरी शक्यता आहे, काहीतरी पॉसिबिलिटी आहे, तुम्ही ते करू शकतात. असं करणं ज्या ठिकाणी शक्य आहे का त्याला शक्य क्रियापद असं म्हणायचं. ओके, काय आहे बघूया. शक्य क्रियापद, ज्या क्रियापदातून कोणतीही क्रिया होऊ शकते. बघा, कोणतीही क्रिया होऊ शकते किंवा ती करण्याची क्षमता आहे किंवा शक्यता आहे हे कळतंय, ते शक्य क्रियापद असतं. क्रिया होऊ शकते, ती करण्याची शक्यता आहे किंवा ती पॉसिबिलिटी आहे. यामध्ये बहुतेक वेळा शकणे, शकतो, शकते अशा पद्धतीचे रूप येतात. ओके, त्यानंतर हे क्रियापद सामर्थ्य, शक्यता आणि परवानगी दर्शवतं. एक तर माझ्यामध्ये हे सामर्थ्य आहे किंवा ही पॉसिबिलिटी आहे किंवा अशी परमिशन कोणीतरी दिलेली आहे, ते इथे दर्शवलं जातं. उदाहरणार्थ मी पोहू शकतो, ती काम पूर्ण करू शकते, आज पाऊस पडू शकतो. ह्या काय झाल्या, या पॉसिबिलिटीज झाल्या, त्या याच्यातून आपल्याला दिसतात.